आधीच एल्फिन्स्टन रोड रेल्वे स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी ठेवण्याचं काम बरेच वर्ष सुरू होतं. या निर्णयाला गेल्या अधिवेशनात केंद्र सरकारने हिरवा कंदील दिला आणि एल्फिन्स्टन रोड रेल्वे स्थानकाचं नाव हे प्रभादेवी झालं. काही दिवसाआधी मुंबईतील काही रेल्वे स्थानकांचे नाव बदलण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेण्यात आला होता. ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांची नावे बदलण्याचा अधिकार हा राज्य सरकारकडे असतो. त्यानुसार इंग्रजांच्या काळात ठेवण्यात आलेल्या रेल्वे स्थानकांची नावे बदलण्यात येणार असा निर्णय मंत्रिमंडळात करण्यात आला होता. मात्र आता पावसाळी अधिवेशनाच्या कालावधीत विधान परिषदेत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना रेल्वे स्थानकांची नावे मराठमोळ्या भाषेत दिसणार आहेत. नमस्कार, मी गौरी पैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज 9 जुलै रोजी विधान परिषदेत हा निर्णय झाला. यापूर्वी इंग्रजांच्या काळात ठेवण्यात आलेले मुंबईतील व्हिक्टोरिया टर्मिनसचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असे नाव ठेवण्यात आले होते. त्याचबरोबर एल्फिन्स्टन रोड रेल्वे स्थानकाचे नाव बदलून प्रभादेवी हे नाव ठेवण्यात आले होते. त्यामुळे आता उर्वरित 9 स्थानकांचे नावे बदलणार आहेत. कोणत्या स्थानकांची नावं बदलली आहेत हे आपण पाहूयात. मध्य रेल्वेच्या carryroad स्थानकाला lalbaug हे नाव असणार आहे, तर सँडहर्स्ट रोडला डोंगरी असे नाव असणार आहे. पश्चिम रेल्वेच्या marineline स्थानकाचे नाव मुंबादेवी असणार, तर चर्नी रोड स्थानकाला गिरगाव, हार्बर रेल्वेच्या कॉटन ग्रीन स्थानकाला काळा चौकी, तर ग्रँट रोड स्थानकाला गावदेवी, रे रोड स्थानकाला घोडपदेव, डॉकयार्डला माझगाव, किंग सर्कलला तीर्थकर पार्श्वनाथ असं नामांकन करण्यात येणार आहे. त्यामुळे पुढील स्थानक गिरगाव अशी सूचना कानावर ऐकल्यानंतर गोंधळून जाऊ नका.